jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नेवासा शहर नेवासा शहरातील अनेक भागातील विविध प्रमुख रस्त्यांवर मोकाट जनावरांचा सुळसुळाट झालाय. मोकाट जनावरांमुळे प्रमुख रस्त्यावर मोकाट जनावरांच्या झुंडी ठाण मांडून बसत असल्याने वाहनधारकही त्रस्त झाल्यात. अनेक प्रमुख भागात यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. मोकाट जनावरांमुळे सातत्याने अपघाती होत आहेत. नगरपंचायत प्रशासनाने मोकाट जनावरे पकडण्याची व दंडाची मोहीम राबवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. शहरातील नगरपंचायत चौक, मराठी शाळा, नाथबाबा चौक, बाजारतळ तसेच बस स्थानक परिसर अशा वेगवेगळ्या भागांमधील रस्त्यांवर तर जणू काही जनावरांचे साम्राज्यच असल्यासारखी परिस्थिती आहे. त्यामुळे वाहन चालकांसह पायी चालणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. भारतीय जनता पार्टी व माजी आमदार वैभव पिचड यांचे कट्टर समर्थक वाशेरे गावच्या सरपंचासह तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये पक्षप्रवेश करीत कमळाची साथ सोडून मनसे गटामध्ये घड्याळ बांधलं आहे. मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या छोटे खानी कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शिक्षण क्षेत्रात आयुष्य घालवलेल्या आणि अनेक पिढ्या घडलेल्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी दोनशे सेवानिवृत्त शिक्षकांना बरोबर घेत शनिवारी दिल्ली दौऱ्यावर रवाना झाले. अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्थानकावर खासदार लंके यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख यांच्यासह सेवानिवृत्त शिक्षक बांधव उपस्थित होते. जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीमध्ये होणारी वाढ थांबवण्यासाठी नवीन सात पोलीस ठाणे व वाढीव कर्मचारी मिळावेत अशी लक्षवेधी मागणी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी मांडली. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्यासाठी सात नवीन पोलीस ठाणे व पाचशे पन्नास अधिकारी कर्मचारी देण्याचे आश्वासन सभागृहात देऊन श्रीगोंद्यासाठी स्वतंत्र उपअधीक्षक दर्जाचे अधिकारी देण्याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी दोन्ही अधिवेशनात प्रश्न मांडून राज्यात सर्वांचेच लक्ष वेधले. या अधिवेशनात गृह विभागाबाबत लक्षवेधी मांडून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधून जिल्ह्यासाठी नवीन सात पोलीस ठाणे व साडेपाचशे अधिकारी कर्मचारी मंजूर करून घेतला.
प्रशासनातील अडचणी सोडवण्याच्या उद्देशाने राज्यातील पहिला महा ई सेवा केंद्र चालक मेळावा शेवगाव येथील हॉटेल मंगेश येथे उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात शेवगाव तालुक्यातील सर्व केंद्र चालक सहभागी झाले होते. त्यांनी प्रशासनातील अडचणी मांडून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष आनंद दळवी, राज्य प्रतिनिधी आसिफ सय्यद, तालुकाध्यक्ष नवनीत वांडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विठ्ठल नन्नवरे तर आभार प्रदर्शन दीपक मस्के यांनी केलं. या मेळाव्यातून केंद्र संचालकांच्या एकतेचा आवाज बुलंद झाला असून प्रशासनाने त्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कोपरगाव मतदारसंघातील धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर पाणी पुरवठा योजना, पिंपळवाडी, नापावाडी, माळेगाव थडी, माळेगाव देवी या सहा पाणी पुरवठा योजनांची कामे रखडवणाऱ्या त्या दोन कंपन्यांना आमदार आशुतोष काळे यांनी दणका दिलाय. पावसाळी अधिवेशनात सभागृहाचे कामकाज सुरू होताच औचित्याचा मुद्दा उपस्थित करून त्या दोन कंपन्यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. Jayanti super connection private limited Mehsana व Sahaj construction India L L B private limited या दोन कंपन्यांना तीन वर्षापूर्वी कोपरगाव मतदारसंघातील धारणगाव, सुरेगाव, शिंगणापूर, पिंपळवाडी, नापावाडी, माळेगाव थडी, मायगाव देवी या सहा पाणी पुरवठा योजनांची कामे देण्यात आली होती. जिल्ह्यातील भूमींना घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी हक्काची जमीन मिळावी अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली होती. या मागणीची त्यांनी दखल घेतली आणि त्यांच्या सूचनेनंतर संपूर्ण जिल्ह्यातील घरकुलासाठी भूमींना हक्कांची जमीन देण्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. तालुका व शहरातील कुरेशी समाज व व्यापारी संघटनेच्या संयुक्त बैठकीत जनावरांची खरेदी विक्रीचा व्यवसाय बेमुदत बंद करण्याचा मोठा निर्णय एकमुखाने घेण्यात आला. या संदर्भात समाजातर्फे शेवगावचे तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आलं असून भविष्यात कुरेशी समाजाच्या वतीने राज्य पातळीवरही आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या बैठकीत कुरेशी समाजातील सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येत सध्याच्या परिस्थितीत कायदेशीर परवानगी घेऊनही जनावरांची वाहतूक करताना त्रास दिला जात असल्याचा आरोप केलाय. तथाकथित गोरक्षक संघटनांकडून विनाकारण अडवणूक केली जाते. पोलीस प्रशासनाला चुकीची माहिती देऊन कोणताही पुरावा नसताना गुन्हे दाखल केले जातात. आमदार रोहित पवार यांनी मोठा दावा साधत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची गोची केली आहे. विधानसभेत कामकाज सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळात रमीचा डाव मांडला होता आणि याचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या एक्स हँडलवर पोस्ट केला. राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दा उचलत रोहित पवारांनी कोकाटेंवर चांगलाच निशाणा साधलाय. कभी गरीब किसानों की खेती पर भी आओ ना महाराज, ही आर्त हाक ऐकू येईल का? कधी शेतीवर या महाराज, खेळ थांबवा, कर्जमाफी द्या, असं रोहित पवार म्हणाल्यात. जिल्ह्याची खबरबात मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.